पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या माध्यमातून जनसेवा पॅनलचे सर्वे सर्वा आपले कैलासवासी सगाजी हुलवळे साहेब आणि त्यांचे चिरंजीव यांचं पॅनल, त्याबरोबर आपल्या रोकडी गावातील दिलीप लक्ष्मण घोलप, त्याचप्रमाणे आपले भाचे रोकडी गावचे मुंडे साहेब असतील, लोखंडे साहेब असतील, या ठिकाणी आरोटे साहेबसुद्धा आहेत आणि गवंदे साहेब खेळचीवाडी, तर असे पाच सहा संचालक जे आज त्या पॅनलमध्ये आहेत ते उपस्थित आहे आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण रोकडी गावामध्ये एक मिटिंग छोटीशी घेतली. सभासदांना सर्व जबाबदारी आपण या ठिकाणी रोकडीच्या दिली आणि नक्कीच रोकडी आमची आपल्या दिलीप रोकडी गावचं भूषण म्हणून आम्ही नक्कीच दिलीप लक्ष्मण घोलप आणि संकेत हुलवळे यांच्याबरोबर आम्ही सर्वजण नक्कीच राहणार आहोत, त्याच्यामध्ये कुठली शंका नाही. आणि हे पॅनल विजयी होण्यासाठी आमच्या रोकडी गावातील सर्व ग्रामस्थ, सभासद सर्वजण सहकार्य करतील याबद्दल मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो. आणि या पुढील काळामध्ये आपण जे नियोजन लावाल, जे आम्हाला द्याल, ते पडलेलं काम आम्ही नक्कीच सहा तारखेपर्यंत केलं जाईल. सहा तारखेला मतदान आहे. विमान या चिन्हावर शिक्का मारून रोकडी असेल, ओतूर असेल किंवा जुन्नर तालुका असेल, सर्वांना आवाहन करेल की आपण या पॅनलला भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी विमान या चिन्हावर मतदान करून मोठ्या संख्येने निवडून द्यावं. भविष्यात आपल्या जुन्नर तालुक्यासाठी या यशोमंदिर पतसंस्थेची आपल्याला मदत होणार आहे. आर्थिक परिस्थिती सुधारवण्यासाठी फार मोठी संस्था आहे, जुनी संस्था आहे. ही संस्था चांगल्या माणसाच्या हातात ज्यांनी चालवली चांगल्या पद्धतीने, सागाजी हुलवळे आणि त्यांचे चिरंजीव या ठिकाणी आहेत, तर त्यांच्या पाठीमागं आपण सर्वजण उभं राहून याचं यांना भरघोस मतांनी निवडून देऊ एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.